मगाशी राजन घोरपडे यांनी भाषणामध्ये सांगितलं की मुंबईला ऍडमिशन न घेता बदलापूरला विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घ्यायला प्राधान्य द्यावं, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंग क्षेत्रात किंवा लॉ क्षेत्रात, मेडिकल क्षेत्रात ज्यांना करिअर करायचंय त्यांना इकडे कॉलेज उपलब्ध नसल्यामुळे मुंबईला जावं लागतं.
आपल्याला आपल्या बाजूला लॉ कॉलेजेस झालेले आहेत, आपल्या बाजूला आता मेडिकल झालंय, आता मुरबाडला पण या वर्षाचा विचार आहे. बी एम एस पुढच्या वर्षापासून बी एच एम एस तर सुरू करतोय, मेडिकलचा पण प्राधान्य होतोय आणि त्यामुळे मुरबाडला सुद्धा मेडिकल कॉलेज होईल, त्याचा बदलापूरला आमच्या फायदा होईल. कारण जर मुलं पुढे जायचे असेल तर त्यांना सुविधा आम्ही दिल्या पाहिजे. केवळ भाषणं करून चालणार नाही, तर त्याला प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्याला दिशा दिली.
बदलापूर.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.